पैलवान विनेश फोगाट वजन वाढल्यामुळं ऑलिम्पिकमध्ये अंतिम फेरीसाठी अपात्र ठरल्यानंतर या प्रकरणात अनेक उलटसुलट प्रतिक्रिया येताना दिसत आहेत. क्युबाच्या पैलवानाला हरवल्यानंतर विनेश फोगाट अंतिम फेरीत पोहोचली होती आणि आता तिला किमान रौप्य मिळेल म्हणून तमाम भारतीयांचा आनंद हा गगनाला मावण्याचा झाला. पण अंतिम फेरीसाठी वजन होत असताना विनेशचे वजन मर्यादेपेक्षा शंभर ग्रॅम अधिक भरले आणि कोट्यावधी भारतीय क्रीडा रसिकांच्या आनंदावर विरजण पडलं. वजनी गट असलेल्या सर्वच क्रीडा प्रकारामध्ये लाभदायक असणाऱ्या वजनी गटातून उतरण्यासाठी वजन कमी करणं आणि वाढवणं हे प्रकार सर्रास चालतात, कारण कमी वजनाच्या प्रतिस्पर्धांमध्ये जिंकण्याची संधी अधिक असते. पात मात्र सर्वच देशांचे खेळाडू असे प्रकार करत असल्यामुळं खेळाडूंसोबत असणाऱ्या वैद्यकीय टीमचे काम निर्णायक ठरत असतं. भारतीय संघासोबत यावेळी देखील क्षेत्रातील तेरा डॉक्टरांचा ताफा होता. त्यामध्ये आहार तज्ज्ञांपासून ते मानसोपचार तज्ज्ञ आणि वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञांचा समावेश होता. वैद्यकीय चमूचे प्रमुख डॉक्टर दिनशा पारडीवाला यांनी विनेश फोगाटच्या वजन प्रकरणावर प्रतिक्रिया देताना म्हटलंय की अंतिम स्पर्धेसाठी म्हणजे आज तिचे वजन वाजवीपेक्षा अधिक असल्याचं लक्षात आलं होतं. प्रशिक्षकांनी वजन कमी करण्याचे नेहमीचे सोपस्कर सुरू केलं होतं. विनेशलाही आपलं वजन खाली पन्नास किलोच्या आत आणू याबाबत आत्मविश्वास होता. मात्र वजन पन्नास किलोपेक्षा शंभर ग्रॅम वजन जास्त असल्याचं लक्षात आलं. पन्नास किलोपेक्षा हे वजन अधिक असल्यानं तिला स्पर्धेतून बाद करण्यात आलं. पण या सगळ्यांदरम्यान विनेशच्या शरीरातलं पाणी कमी झालं होतं, त्यामुळे तिच्या शरीरातील पाण्याची पातळी घटणार नाही यासाठी तत्काळ उपचार केले गेले. सुरक्षिततेचा उपाय म्हणून तिच्या रक्ताची चाचणी करून घेतली. विनेशच्या बाबतीत कसलाही धोका आढळला नाही. ती शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या नॉर्मल असून विनेशने स्वतः ही आपण व्यवस्थित असल्याचं सांगितलं, असं भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षा पी टी उषा यांनी म्हटलं. शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या ही ठणठणीत आहे, मात्र अपात्र ठरवले गेल्यामुळं मी निराश झाले, असं विनेश यांनी म्हटलं आहे. विनेश फोगाट असंही म्हणतात, केवळ शंभर ग्रॅमने घात केला, चूक नेमकं कोणाची? खेळाडूचे वजन कमी करून खेळणं जसं घातक असतं तसंच वजन वाढवून खेळणंही धोक्याचं असतं. त्यामुळे त्यांच्या क्रीडा कौशल्यावरही परिणाम होत असतो. महिला बॉक्सर मेरी कोम हिने लंडन ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक पटकावलं होतं. मेरी खरं तर लाईट फ्लायवेट गटात खेळायची आणि त्या गटात तिनं दोन हजार दहा सालची वर्ल्ड चॅम्पियनशिप जिंकली होती.
विनेशच्या बाबतीत नेमकं काय काय घडलं? विनेशने दोन हजार बावीस सालच्या कॉमनवेल्थ गेममध्ये त्रेपन्न किलो वजनी गटात सहभागी होऊन सुवर्णपदक पटकावलं होतं. तिचे स्पर्धा खेळत नसतानाचे वजन स्वाभाविकच यापेक्षा थोडं अधिक होतं. आता पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मात्र ती खालच्या वजनी गट म्हणजे पन्नास किलो गटात खेळली. त्याआधी झालेल्या पात्रता स्पर्धेत ती या वजनी गटात प्रथमच सहभागी झाली. साधारण त्रेपन्न पंचावन्न किलोपासून पंचावन्न किलोवर वजन आणण्यासाठी आणि ते तेवढंच राखण्यासाठी तिला स्पर्धेच्या वेळी कायम आहारावर, पाण्यावर नियंत्रण ठेवून घाम गाळावा लागत होता. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये विनेश अन्न पाणी वर्ज्य वर्ज्य करून आपलं वजन पन्नास किलोच्या आत ठेवत होती आणि स्पर्धेच्या पहिल्या दिवशी ती या गटात खेळण्यासाठी पात्र ठरली. मात्र सकाळी वजनाच्या वेळी तिचा अंदाज चुकला आणि वाढलेलं वजन तिला निर्धारित वेळेच्या आत पन्नास किलोच्या खाली आणता आलं नाही. खेळाडूंच्या वजनाचे नियंत्रण, नियमन आणि अन्य वैयक्तिक गोष्टींची काळजी करण्याकरिता पुरेसा मेडिकल स्टाफ भारत सरकारने दिला होता. असं असतानाही विनेशच्या बाबतीत असं काय घडलं की ज्यामुळे तिच्यावर अपात्र होण्याची वेळ आली? चार वर्षाची खेळाडूची मेहनत कोणाच्या तरी दिरंगाईमुळे वाया गेली आहे का, याची उत्तर शोधावी लागतील. विनेशच्या बाबतीत नेमकं काय झालं, ते टाळता आलं असतं का, याची नीट चौकशी व्हायला हवी, कारण त्यातूनच पुढे दुसऱ्या कोणा भारतीय खेळाडूंच्या बाबतीत असं होणार नाही याची काळजी घेता येईल. वजन जास्त झाल्यामुळं अपात्र ठरलेली विनेश ही पॅरिस ऑलिम्पिकमधील पहिलीच खेळाडू नाही. यंदा या स्पर्धेत जुडो आणि कुस्तीमध्ये आणखीही काही खेळाडू वजनी गटात बसत नसल्यानं अपात्र ठरले आहेत. प्राथमिक फेरीत अपात्र ठरल्यास खेळाडूंना फारसं दुःख होत नाही, पण पदकापासून वंचित होणं मात्र जिव्हारी लागतं, कारण चार वर्षाची त्यांची मेहनत पाण्यात गेलेली असते. पदकापर्यंत पोहोचूनही विनेश रिकाम्या हातानं परत येणार आहे. नंतरच्या चार वर्षांची काहीच खात्री देता येत नाही. त्यामुळेच वजन विषयाची हे नियम एवढे कठोर का असावेत का, असाही प्रश्न विचारला जातोय. सध्या या घटनेवर भावनिक प्रतिक्रिया उमटताय, पण खेळात शेवटी नियम हा नियम असतो आणि त्या नियमात बसत नसल्यानं भारतानं हातात आलेलं एक पदक आता गमावलंय. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा AINnews.